हरी विठ्ठल नगर येथे गोरगरिबांसाठी मनसेचा दिवाळी आनंदाचा शिधा वाटप. हरिविठ्ठल नगर शाखेत फक्त 21 रुपये किलो दराने साखर वितरण करण्यात आले. दिवाळीचा आनंद समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आनंदाचा शिधा हा उपक्रम राबविण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत गोरगरीब व गरजू परिवारांना फक्त 21 रुपये किलो दराने साखर उपलब्ध करून देण्यात आली. हा उपक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव वार्ड क्रमांक 11, मनसे महिला शाखा, हरिविठ्ठल नगर शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमात साखर वाटप करण्यात आली. साखर वाटप करत असताना महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सरकारने आम्हाला आनंदाचा शिधा नाही दिला, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांच्याकडून आम्हाला आनंदाचा मिळाला, असे महिलांमध्ये चर्चासत्र सुरू होते. आनंदाचा शिधा वाटप करते वेळी महानगराध्यक्ष किरण कळेले, उपमहानगर अध्यक्ष राजेंद्र निकम, श्रीकृष्ण मेंगडे, ललित शर्मा, प्रकाश जोशी, शाखा अध्यक्ष अनिता कापुरे, लक्ष्मी भिल, सागर शिंपी, वाहतूक सेनेचे जिल्हा संघटक रज्जाक सय्यद, दीपक राठोड, विकास पाठक.
दादा भाऊ, तुम्ही घ्या. एक जण या. या ना अजून एक जण. ज्यांचं झालं असेल त्यांनी खाली बसून घ्या फक्त. थांब जा. राहू द्या, पदर राहू द्या, काही टेन्शन नका घेऊ. चला चला, रोल.
महाराष्ट्र शासनातर्फे आनंदाचा जो शिधा असतो तो यावर्षी वाटपाचा कार्यक्रम शासनाने रद्द केलेला आहे. जळगाव मनसेतर्फे आणि हरिविठ्ठल मनसे शाखा महिला शाखेच्या वतीने अनिताताई कापुरे शाखा अध्यक्ष असून लक्ष्मीताई भिल या उप अध्यक्ष आहेत. त्यांच्या वतीने हरिविठ्ठल नगर परिसरात मनसेतर्फे साखर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. अवघ्या 21 रुपयात या ठिकाणी साखर हरिविठ्ठल परिसरातील सर्व नागरिकांना पुरविण्याचं काम मनसेने हाती घेतलेलं आहे. आनंदाचा शिधा जरी सरकारने यावर्षी दिलेला नसला तरी मनसेची ही चूक लक्षात येताच आमचे उपशहराध्यक्ष राजेंद्रजी निकम व त्यांच्या सर्व सहकारी या ठिकाणी त्यांनी तात्काळ ही गोष्ट लक्षात येताच साखर वाटपाचा कार्यक्रम जाहीर केला आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकता, मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित आहे. 21 रुपयाने या ठिकाणी शिधा वाटप केला जातो आहे दिवाळी अंतर्गत. त्यानंतर या ठिकाणी रेशन कार्डचंही राजू भाऊंनी सांगितलं. रेशन कार्डही या ठिकाणी ज्यांचे रेशन कार्ड नसतील त्या रेशन कार्ड बनविण्याचंही काम या ठिकाणी होणार आहे. उद्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
रोल.
आज वार्ड क्रमांक 11मध्ये मनसेची शाखा आहे. त्या शाखेच्या माध्यमातून आपण गोरगरीब जनतेला आपण साखर वाटप करण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. फक्त हा साखर वाटप करण्याचा कार्यक्रम नाही आहे, तर याच्यापुढे मी महिलांना सर्वांना, हरिविठ्ठल नगर येथील नागरिकांना आश्वासन देतो की जे जे आपल्याकडे जे जे राशन कार्ड होते, आपल्याला धान्य मिळत आहेत. आता मला बऱ्याचशा काही महिलांनी इथं सांगितलं की दादा, आम्हाला धान्य मिळत नाही, आमच्याकडे 12 अंकी नंबर नाही. तर आपण आता हा दिवाळीचा सण जाऊ द्या, दिवाळीच्या सणाने ही शाखा आपली कंटिन्यू या ठिकाणी राहणार आहे. आणि त्या या शाखेच्या अध्यक्ष आहात की सर्व महिलांना या आपल्या माध्यमातून की हरिविठ्ठल शाखेमध्ये यायचं आणि आपल्याला 12 अंकी नंबर नाही मिळाला असेल तर आपण 12 अंकी नंबरची नोंदणीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरुवात करू. हा आनंदाचा शिधा आमच्यामार्फत फुल आणि फुलाची पाकळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु यानंतर दिवाळीनंतर जोही कार्यक्रम तुम्हाला जोही कोणताही का प्रॉब्लेम असेल, राशन कार्डचा प्रॉब्लेम असो, आधार कार्डचा प्रॉब्लेम असो, आपला बांधकाम कामगाराचा जो आपण फॉर्म भरतो त्याचा प्रॉब्लेम असो, की ज्यांची जे नोंदणी नाही होत असेल तर ते या शाखेच्या मार्फत आपण नोंदणी करून घेणार आहोत. आम्ही आपल्याला देणार नाही आहोत. आम्ही शासनाच्या मार्फत जे नोंदणी होणार ती नोंदणी आम्ही इथं करणार आणि शासनाच्या मार्फत जो तुम्हाला मिळणारा जो शिधा असतो तो आपल्याला देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या मार्फत करणार आहोत.
ओके.
महाराष्ट्र सरकार आनंदाचा शिधा हा मोठ्या जोमाने चालू केलेला होता तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी, की म्हणे महाराष्ट्र जनतेला आम्ही आनंदाचा शिधा देऊ. आता माहिती मिळालेली अशी आहे की आनंदाचा शिधा महाराष्ट्र सरकारने बंद केलेला आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत एक छोटीशी सेवा जी आमच्या हातून घडत आहे, आमचे जळगाव शहर उपाध्यक्ष निकम साहेब यांची जी शाखा आहे, महिला शाखा हरिविठ्ठल नगरामध्ये, तिथे आनंदाचा शिधा या रूपाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत 21 रुपये किलोने साखर, प्रत्येकी एका परिवाराला 1 किलो साखर असं देण्याचा निर्धार आमचे जळगाव शहर उपाध्यक्ष निकम साहेब यांनी घेतलेला आहे. आणि आम्ही हाच प्रयत्न करतो आहे की आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला, जळगावच्या नागरिकांना त्यांचा येणारा सण हा कशा रीतीने गोड होईल याला प्राधान्य देण्यात येत आहे. त्या रीतीने आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आमची जी महिला शाखा आहे हरिविठ्ठल नगरमध्ये, त्यांनी या संकल्पाची आज सुरुवात केलेली आहे. त्या रीतीने आज हरिविठ्ठल नगरामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. 1 किलो साखर 21 रुपये किलो या दराने. महाराष्ट्र सरकार त्यांची जबाबदारी का विसरली या गोष्टीचा विचार येतो. मोठ्या मोठ्या योजना काढतात आणि त्या योजना बंद करून टाकतात, लाडू देतात आणि परत घेऊन टाकतात. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पुनश्च सांगतो, आमच्या महाराष्ट्राच्या नागरिकांचा येणारा सण हा गोड होईल यासाठी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. 21 रुपये किलोने साखर एका परिवाराला 1 किलो. नमस्कार, जय महाराष्ट्र.